पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हद्दीतील गट नंबर 14 1 अ 2 अ ही 8 एकर जागा 20 वर्षांपूर्वी नगरपालिका प्राधिकरणाने पंढरपूर शहरातील खेळाडूंसाठी स्टेडियम उभे राहावे यासाठी सदर जागेवर आरक्षण टाकले आहे अशी चर्चा असताना आज भाजप तालुकाध्यक्ष भास्कर कसगावडे यांनी पत्रकार परिषदे घेऊन याबाबत खुलासा केला आहे. ते बोलताना म्हणाले, कासेगाव हद्दीतील सदर जागा ही माझ्या मालकी हक्काची आहे. माझ्या उतार्यावर कोणत्याही प्रकारचे आरक्षण असल्याचा उल्लेख नाही. कोणत्याही विभागाकडून आरक्षण असल्याची मला नोटीस आली नाही. यामुळे मी ती जागा 10 गुंठ्याप्रमाणे शेतीसाठी विक्री केली आहे. यामध्ये कोणाचीही फसवणूक झाली नाही. मात्र माझ्यावर भूमाफिया तसेच फसवणूक केल्याचा आरोप राजकीय द्वेषापोटी केला असल्याने मी त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे सांगितले. तर पाहूया काय म्हणाले ते.
आमच्यावरती आरोप करण्यात आले. परवा आमच्यावरती काही दीपक चंदनशींनी काय आरोप केले की ही शासनाची फसवणूक केली, भूमाफिया आहेत, अशा प्रकारचा कुठलाही हे नाही. आम्ही रितसर ही जमीन रितसर घेतलेली जमीन आहे खरेदी खत, आणि ती आम्ही रितसर शासनाची स्टॅम्प ड्युटी व्हाईट पैसे सगळे घेणाऱ्याचे पण आम्ही रितसर घेतलेले, त्यामुळे कुठल्याही चुकीचं काय कुठली खरेदी खत किंवा हे केलेलं नाही, कोणाला लुबाडलेलं नाही.
परवानगी घेतली होती का प्लॉटिंग पाडायला वगैरे काय परवानगी?
आम्ही 10 गुंठ्याचे 10 गुंठे 10 गुंठ्यात विकलेले आहेत, 10-10 गुंठ्याने.
नाही, त्याची परवानगी वगैरे काय?
परवानगी कसं 10 गुंठ्याच्या जमिनीला तुम्हाला परवानगी लागत नाही. 10 गुंठ्याच्या आत जर तुकडा पाडायचा असेल तर परवानगी लागते, तर घ्यावं लागतं. 10 गुंठ्याची विकू शकता तुम्ही.
दोन दोन गुंठ्यानं खरेदी खत झालेली आहे.
आरोप होते यांनी शासनाची फसवणूक केली आहे, भूमाफिया आहेत, हे भूखंड लाटला आहे, तशा प्रकारचं काही नाही. खाजगी जमीन होती, ह्याच्या प्रशांत भैया देशमुखची जमीन होती ही असताना खाजगी, ते ती जमीन घेतली होती बर्डे साहेब म्हणून होते, त्यांनी घेतली आणि त्यांच्याकडून मी रितसर खरेदी करून घेतलेलं आहे. नव्हतं सिलिंग वगैरे काय नव्हतं.
तुम्ही एक भाजपचे पदाधिकारी आहेत, भाजपचे एक पदाधिकारी आहेत, कुठे यात राजकीय टार्गेट केलं जातं?
हां हां हां, हे मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं आहे काय गटाकडून. भाजपचे पदाधिकारी आहेत, कुठं तर बदनामी करायची ह्या उद्देशानं मला टार्गेट केलं जातं आहे.
तुम्ही हायकोर्टामध्ये रिपिटेशन दाखल कशासाठी केलं?
आता मला नोट मी जाऊन चौकशी करणार आहे आणि मी ह्याच्या विरोधात दाद मागणार हायकोर्टात.
नाही, केलंय म्हणून तुम्ही सांगितलं.
नाही केलेलं नाही.
तुमच्याबरोबर परिचारकांचं देखील नाव जोडू लागलेलं आहे.
काय परिचारकाचा इथं कुणाचे नाव जोडायचा काय संबंध आहे ना?
परिचारक समर्थक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं.
हा, असंच म्हणजे काय संबंधच नाही ना.
सदर जमीन जिरायत असताना बागायत म्हणून खरेदी केली, तुम्ही निबंधकांनी फसवणूक केली आहे.
त्याच्यामध्ये पाणी विहीर आहे पलीकड, तुम्हाला बघायचं तर व्हिडिओ शूटिंग घ्या. बोर आहे, बोर आहे, तुम्हाला ज्याला करायचं ते बागायत करतील, ऊस लावतील, डाळिंब लावतील, काही करतील ना.
नाही, नाही, आता बघायला गेलं तर तिथं काहीच नाही.
आम्ही जर तुकडे करून विकले असती 1 गुंठा 2 गुंठा तर ते ठीक होतं. आम्ही 10 गुंठ्याच्या आत कुठलीही खरेदी केलेली नाही. 10 नाही, 10 गुंठे तुम्ही खरेदी खत काढून बघा, 10 गुंठेच्या आत एकही खरेदी केली नाही. ठीक आहे, ते बाबा कोण असतील घेतील ना, एका समजा जमत नसेल एवढा मोठं घ्यायचं ते घेतील ना. ते समजा तुम्ही दोघा तुम्ही बी घेऊ शकताय उद्या, दोघा एक दोघामध्ये तुम्ही घ्या ना. 10 गुंठे आत आम्ही काय विक्री केलेली नाही त्याची
काय कारवाई वगैरे करणार आहात का?
कोणावरती.
ज्यांनी आरोप केला?
काय कारवाई काय नाही, फक्त ही पत्रकारांची फोन यायला लागली, काय भानगड आहे, कुठं तर खुलासा करावा म्हणून मी तुम्हाला ही बाईट दिली.